हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राव भार वादळ वाऱ्यात र तू.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण देवळा तालुक्यातील खर्डे या गावात आलेलो होतो. आपल्या शेतकरी दादांच्या मागच्या वेळेस स्टोरेज करताना व्हिडिओ घेतला होता. तर आता एप्रिलमध्ये स्टोरेज केलं होतं. तर आता तुम्ही कांदा बघू शकता. तर दादा, तुम्ही जे एप्रिल ता महिन्यात कांदा स्टोरेज केला होता नऊ एप्रिलला, तर आजची तुमची तारीख सात ऑगस्ट.
अ, हो, नऊ एप्रिलला. हो, ऑगस्ट.
तर आतापर्यंत कांद्याची काय पोझिशन आहे?
कांदा एकच नंबर येऊ राहिला अजून चाळीत. डबल पत्ती आहे त्याला, वेट चांगला आहे.
वेट चांगला आहे,
हो, आणि खराब पण नाही, कोजळीचा प्रमाण कुठलाच नाही.
कुजळीचं प्रमाण नाही. त्याच्यानंतर मार्केटला गेल्यानंतर तुम्हाला बाजारभाव कसा मिळाला?
हायस्ट गेला, उंचमध्ये गेलेला आहे तो, एक नंबर.
उंचमध्ये गेला. कोणतं मार्केट?
अभोणा मार्केट.
अभोणा मार्केटला.
हो.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी दादांनी जयपूर पिंक या वाणाची लागवड केलेली होती. तर त्यांना स्टोरेज केलं तेव्हा त्यांना असं जाणवायला मिळालं, डबल पत्ती, त्याच्यानंतर काजळीचं प्रमाण नाही, मार्केटमध्ये हायेस्ट रेटने कांदा विकला गेला. तर दादा, इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता तुम्ही?
इतर शेतकऱ्यांना मी आजपर्यंत ज- पाच पन्नास शेतकरी जोडलेले आहेत. माझ्या शेडवर येऊन गेलेले आहेत शेतकरी. त्यांची मालची अं, डबल पत्तीचं एक काजळीचा प्रमाण खूप बघितलेलं आहे त्यांनी.
हां,
तरी यावेळी बरेच शेतकरी उत्सुक आहेत हे बियाणं घेण्यासाठी.
बियाणं घेण्यासाठी.
हो.
तर धन्यवाद दादा.